मग काय यंदा येईन का नाही सूरज?
वाटतं.
येईनच, यायलाच पाहिजे.
नमस्कार.
काय काय चाललंय?
काय चाललंय?
काय काय भानगड आहे?
मतदान चाललंय. सरपंच होणार नाही ना?
मग आम्हा आम्हाला बिडी गाडीला काय द्या की काय, मग आम्ही देऊ मग तुम्हाला.
ती देऊ, पण आमचं चिन्ह काय आहे?
का आता तुम्ही सांगा ना आम्हाला काय.
चिन्ह माहिती बी नाही होय तुम्हाला?
नाही ना.
काय बापू,
चिन्ह आपलं शिट्टी आहे.
बर बर बर.
हा, काय करताय नियोजन मतदान?
देऊ ना मतदान तुम्हाला, पण आम्हाला बिडी गाडीला द्या ना काहीतरी, दारूचे बाटली.
काय प्यायचं प्यायचं करताय? पैसे असं किती तरी देईन तुम्हाला. काय तुम्ही सारखं चेष्टा लावली का तुम्ही आमची?
हा मग मग मोकार मत द्यायचं का मग?
ह, चेष्टा नाही लावायची अशी.
काय राव बापू,
बोला.
बापू, आजू काय लागलं ना फक्त सांगा.
हा हा. बरोबर आहे.
माझ्या गावात नाव सांगा फक्त, सुरज चव्हाण. बघा तुम्हाला किती देतात.
बरोबर आहे.
काय आपलं मतदान करा.
सांगून तुमचं नाव.
काय आपलं चिन्ह काय?
हा, करू ना मतदान.
नुसते पैसे पाहिजेत माणसाला.
सिटी सिटी सिटी.
हा हा, सिटीला मतदान केलंच पाहिजे, नाही तर
गळ्यात माळ आणि मग क्वार्टरला पैसे पाहिजे.
हा
मग बघा. चला जाऊ का? नमस्कार.
हा, जावा जावा जावा.
बापू, गळ्यात तर लय माळ आहे आता, तरी बी क्वार्टरला पैसे लागत येतोय. अवघड आहे बाबा.
ओ मामा, बाहेर ये. लांब लांब म्हणलं.
राम राम. लय लांब केलं आज सुरज भाऊ येणं.
काय तुमच्याकडे
काय चाललंय?
बल चाललंय?
काय म्हणतं इलेक्शन?
काय तुमच्याकडे
कुठवर आली तयारी?
आली की
कुठवर काय पार्टीचे पैसे फिशे काय?
देऊ की, पण आम्हाला मतदान करा आधी.
मतदान करू. मतदान केल्यावर कोण येतो आपल्या दारात?
अहो लगेच काय असतं का हो?
अरे काय एकदा मतदान दिलं कोण विचारतं? पाच वर्ष आल्यावर विचारतंय फक्त.
तसं नसतं मामा, काम करणारा माणूस आहे तो.
मग काय
नाही, काम करणार आहे पण पार्टीचं काय आहे? असलं दहा पाच तर द्यावा.
हाय का ह्याला काय अर्थ? मग ज्याने त्याने पैसे मागितले, गरीब सरपंच आहे, सांभाळून घ्यायचं.
पहिल्यांदाच आहे.
हा,
मग काम होते ना का?
होत्यान, आपला शब्द आहे.
सूरजभाईचा शब्द आहे मामा.
बोलला की बोलला, एकदाच बोलतो पण खाऊन बोलतो, असा
हा.
आता हे रस्ता हे होणार का माधेवाडीचा?
शब्द आहे. मग होणार
का का एकदा मतदान निवडून आला की संपला खेळ?
नाही, होणार नक्की, आपला शब्द आहे.
मतदान करू करू तुम्हाला, पण आता हे कामं केली तर परत त्या वेळेस आहे, नाही तर मग नाही परत विषय तुमचा घ्यायचा.
होते हो मामा, काम होते, नका टेन्शन घेऊ.
काम तर सगळेच असं प्रत्येक जण म्हणतं इलेक्शन आलं की हे करू ते करू, पण काय होत तर नाही काहीच.
इकडे बघा, प्रत्येक जणाचं वेगळं असतं. सूरजभाईचा शब्द म्हणजे लाखात एक आहे.
हम्म ह
तुम्ही जास्त टेन्शनच घेऊ नका.
मग काय पार्टी फिरटी आहे का नाही?
देऊ की, पण आमचं आधी नियोजन करा ना तुम्ही.
मग करू की मतदानाला तुमचं काय बांधून देऊ का तुम्हाला? तुमच्या देखत ओपन करू का?
तुम्ही कशाला तसं बोलताय?
मग ते लयच भारी होईन राव.
मग
मग तर एकच नंबर.
हा, बांधून असले माणसं पाहिजे सूरजभाई.
दस
मग काय, जिगल आहे आपली, जान आहे आपली.
उगा काय
यार काय यार.
मामा आपली जिगल आहे, जान आहे जान.
हा
विषयच नाही. सूरजभाई सरपंच झाला पाहिजे मामा.
हा
हा
काय
नक्की ना, लक्ष आहे मामा.
पण लक्षात राहू द्या, पाच वर्ष नाही तर झालं की दादा विसरून सगळे मामा
नाही राव,
आपलं चिन्ह काय?
गेले सगळे गेले.
काय कबशी ना?
काय राव हे काय वाजवते
अहो काही चालला, शिट्टी आपलं चिन्ह,
मग हा ओके ओके.
शिट्टी.
शिट्टीला मतदान केलंच पाहिजे.
झालंच पाहिजे शिट्टी.
झाला सरपंच झाला सुरज भाई.
हा चला येऊ का, नमस्कार.
हो नमस्कार.
कसं आहे लय पुढं बघायचंय आता, बायला सरपंच केल्याशिवाय आम्ही
हम्म.
लक्षात राहू द्या, पाच वर्ष नाही तर हो काम झालं लांब हो लांब, तसं ना करू.
नाही हो
बरं का. आणि भंगारांच्या नका नादी लागू, पुढच्या दिलं दहा पाच जास्त तर करून टाका तुम्हाला. हा
बर बर बर.
मामा,
तेवढं म्हणलेलं ध्यानात ठेवा बरं का.
हा हा.
घेताना प्यायचं आणि लावताना आम्हाला दाना दाना द्याना ठेवा, तसं करू नका.
नाही राव, ओपन देईन तसं काय नाही.
हो पण हा विश्वासातला माणूस आहे सुरजबाई तो.
हा विश्वास आहे का नाही आपला?
विश्वास आहे मामा तुमच्या.
मग का ओपन करू कोणाला भ्या- आपण घाबरत नाही.
चिन्ह काय आता सांगा परत आमचं.
सिट्टी ना.
हा शिट्टीला मतदान झालंच पाहिजे.
हा झाला सुरज भाई सरपंच.
हा चला येऊ का
असा सिटीचा आवाज निघला पाहिजे का नाही मामा?
हा ओके ओके.
दोन्ही कोण बी आवाज निघला पाहिजे सिटीचा. येऊ का मी?
हा हा हा.
बघा तेवढं. सरपंच लय पळतोय हा, जाऊन दे त्याला दे सोडून आता. चला आपल्याला काम आहे इथं. हा.
मामी, लक्ष असू द्या आमच्या.
अहो तुमच्याकडे कधी नाही लक्ष.
मतदान करा की आपल्या
हा मतदान करू.
शिट्टी आहे आपली,
हा माहिती आहे, कळालं मला. शिट्टी आहे, आमचं मस्त लक्ष आहे तुमच्याकड. अहो निवडून तर दिवस निवडून दिल्याशिवाय इतके दिवस चाललंय काही राजकारण. पण निवडून देण्याआधी काही समस्या आहेत ना आमच्या.
निवडून द्या, पुढचं पुढे बघू मग काय होतंय बघू.
काय नाही पुढचं पुढं म्हणजे आम्ही चालू काम टाकून द्यायचं, आता तुमच्यासाठी काम थांबवायचं, तुम्हाला सांगायचं. हो का काम म्हणजे किती काम आहेत, रस्ता पाडलाय आणि पुन्हा संडास बाथरूमचं तर सगळ्यांनी तुम्हाला सांगितलंच असेल, ती देऊ देऊ म्हणतात, ती काय कोणी देत नाही.
हम्म.
पण निदान केदान साऱ्या लोकांसाठी तुम्ही रस्ता तरी द्या, आधी काहीतरी काम करा.
अहो देऊ, वाईट अडचणी असतात माणसांच्या काय तर.
अशा नाही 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 निवडून येऊस्तवर सगळ्यांना अडचणी असतात, निवडून गेलं की कुणी बघत नाही. त्यामुळं माझं तरी म्हणणं आहे तुम्ही निवडून येण्याच्या आधी रस्ता करा आपला. रस्ता केला, रस्त्याचं काम खडी ती आणून टाका, डांबर आणून टाका. बघा तुम्ही नाही निवडून आला तर तिथून पुढं.
निवडून द्या, पुढचं पुढे बघू आपण. बघा झटक्या बो काम होते ना तुमचे.
बर होत्यान, पण ही महादेवाडीचं काम लई हे बर का, एकदा शब्द दिला आणि जर नाही काम केलं तर मग परत येण्याची ताकद नाही तुमची इथं महादेवाडीला.
हम्म चालतंय की, नवीन माणूस आहे आता.
हा बर बर देऊ ना.
हा चालतंय ना?
हा.
द्या असा सपोर्ट करा म्हणजे तुमची काम होते ना गोलीगत.
अहो सपोर्ट काय, मी आता हो का कांदे ते उद्याच्याला पाच बाया आल्या पातावर, त्यांना नुसतं सांगितलं की बाय आमचं संडास बाथरूम मंजूर केलंय, रस्ता मंजूर केलाय, परत त्या चार बाया वाढणार, त्या चार चार बायांना सांगणार.
मग सांगा असं देतो तुम.
हा पण तुम्ही करून दाखवा, नाही तर गेलं की ना माघारीच येणं नाही.
नाही नाही, ओके, it's okay ना, चालतंय. जाऊ का?
हा या या, पण चिया पाणी घ्या.
नको आता, काम आहेत पोलचे बघायचे. सरपंच पद लय बेकार आहे. आम्ही माझं चिन्ह कोणतं आहे जा सांगा बरं, देण करून.
अहो आमच्या लक्षात आहे, शिट्टी आहे, तुम्ही रस्त्याने जाताना शिट्टी वाजली पाहिजे काना काना.
It's okay मामी, तुमचं काम होणार. चला आता गोली घेतच जाऊ का मग?
हा हा या या या.
चला.